नमस्कार. या व्हिडिओ सेक्शनद्वारे आपण मेल करताना मेलसोबत आपण attach कसं करू शकतो files, काही डॉक्युमेंट्स असतील, काही photos असतील तर ते आपल्या मेलद्वारे आपण कसे पाठवू शकतो याबद्दलचं हे व्हिडिओ वर्णन आहे. तर लक्ष द्या, आपण एका मेल अकाउंटवर आलेलो आहोत आणि आपण इथे कंपोजवर येतो ज्यावेळेला आपल्याला मेल करायचा असतो. तर मी मेल करतोय अशा एका email ID आपण टाकूया. इथे सब्जेक्ट टाकतोय आपण आणि इथे आपण लिहितोय काही मॅटर एक्सेट्रा एक्सेट्रा. तर आपला जो काही प्रयत्न आहे तो प्रयत्न कसला आहे आज या लेसनमध्ये, की आपण कशा पद्धतीने या ठिकाणी कुठली फाईल attach करू शकतो. तर ह्या बघा, ह्या ठिकाणी एक चिन्ह दिलेलं आहे, इथे लिहिलेलं attach file, याला क्लिक करणार आपण. इथे क्लिक केल्यानंतर तो आपल्याला कॉम्प्युटर्समध्ये आपल्या डॉक्युमेंट्समध्ये किंवा आपल्या हार्ड डिस्कला आपण जाता येते. इथे समजा ही सी हार्ड डिस्क आहे, तिथे आपण फाईल तयार केलेली आहे, म्हणजे हे आपलं ॲक्सेसिंग आपल्याला करता येत आहे. हार्ड डिस्क डी आहे, त्याच्यामध्ये कुठे जी फाईल आहे ती आपल्याला निश्चितच माहीत असेल किंवा होऊ शकतं ती माय डॉक्युमेंट्समध्ये असेल. तर जी काही फाईल असेल ती आपण इथून शोधायची आहे फक्त. मग आता काही फोटो फाईल असेल समजा ही, आणि ओपन म्हणून क्लिक करायचं. 2-3 फाईल जर हव्या असतील तर शिफ्टचं बटन दाबा आणि अशा पद्धतीने पण निवडता येईल आणि ओपन म्हणा या ठिकाणी. तर बघा, आपण अनेक फाईल या ठिकाणी पाठवतोय. बघा, या फाईलसुद्धा लगेच attach झाल्या. अचानक जर attach झालेल्या फाईलपैकी काही फाईल जर काढून टाकायची असेल तर क्रॉस दिलेलं आहे, तर आपण याला क्लिक करून ती फाईल काढू शकतो. आणि बस नेहमीप्रमाणे जर आपण सेंडवर जर क्लिक केलं तर आपण या ठिकाणी attach केलेल्या फाईल सेंड करू शकतो. तर हा attach केलेला प्रकार होता. आपण अजूनही फाईलला attach करू शकतो. नंतर पुन्हा लक्षात आलं तर पुन्हा एक वेळा क्लिक करायचं आणि जी फाईल आपल्याला attach करायची आहे ती आपल्याला कल्पना असेल ती फक्त शोधायची आहे. आपण इथून ओपन म्हणायचं आहे. ती फाईल इथे बघा, इथे लोड होताना दिसते आहे आणि लोड पण झालेली आहे. फोटो फाईल असेल तर आपल्याला चित्र दिसतं, पण डॉक्युमेंट फाईल असेल तर आपल्याला फक्त फाईलचं नाव दिसतं इथे. आणि अचानक इथे रिमूव्ह करायची तर इथे रिमूव्ह करता येतात, पण याला स्वतंत्र रिमूव्ह आहे बघा इथून. आणि इथे जर आपण सेंड केलं तर आपल्याला ईमेलच्या सोबत डॉक्युमेंटसुद्धा किंवा फोटोसुद्धा सेंड करता येतात. असा तो व्हिडिओ होता. मी सेंडवर क्लिक करतो आहे.
हे बघा, your message has been sent. तर आपला मॅसेज हा सेंड झालेला आहे. आपण सेंटवर जाऊन इथे कन्फर्म पण करू शकतो की खरंच सेंड झाला आहे का. बघा, अबाउट एक्झाम या ठिकाणी आलेला आहे. अबाउट हॉलिडे हा पहिलेचा होता, हा अबाउट हॉलिडे. इथे बघा काही चिन्ह आलेलं आहे. याचा अर्थ असा आहे की आपण याच्यासोबत या files पण पाठवलेल्या आहे. बघा इथे अटॅचमेंट असा शब्द इथे आलेला आहे, म्हणजे आपल्याला समजतं कुठल्या मेलबरोबर आपण अटॅचमेंट केलेली आहे. इथे अटॅचमेंट केलेली नाही आहे, त्यामुळे इथे ते चिन्ह येतच नाही आहे. तर हा तो प्रकार होता. तर आपल्याला समजलं असेल निश्चितच. Thank you very much. Nice.